नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया हाय टिबियल ऑस्टिओटॉमी म्हणजे काय, ही सर्जरी केव्हा आपण करू शकतो आणि याचे फायदे काय आहेत. तर शक्यतो 45 ते 60 वय गटामध्ये ही सर्जरी रिकमेंड केली जाते. जर का खूप दिवसांपासून गुडघ्यामध्ये दुखत असेल, गुडघ्यांचा त्रास असेल आणि गुडघ्यामधील आतल्या बाजूच्या कार्टिलेजची झीज झालेली असेल तर ही सर्जरी आपण करू शकतो. आपल्याला माहीत असेल, भारतीय जी लोकसंख्या आहे यांच्यामध्ये अनुवांशिकतेमध्ये गुडघ्यामध्ये वारस डिफॉर्मिटी खूप जास्त लोकांमध्ये असते, ज्याला की आपण बो लेग्स असे म्हणतो. ज्यामध्ये की आपले पायाची जी वेट बेअरिंग ॲक्सिस आहे ती गुडघ्याच्या मधोमध न जाता गुडघ्याच्या आतील बाजूनं गेल्यामुळे आतल्या भागावरती भार जास्त येतो. त्यामुळे गुडघ्याच्या आतल्या बाजूला जी मेनिस्कस आहे, ज्याला आपण गुडघ्यामधली गादी असं म्हणतो, त्यामध्ये डॅमेज होण्याची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर गुडघ्याचे जे कार्टिलेज आहे त्यामध्ये डॅमेज होण्याची शक्यता जास्त असते. या सर्वांमुळे गुडघ्याच्या आतल्या बाजूला जे दुखणं आहे ते जास्त प्रमाणात होतं आणि आतल्या बाजूची झीज जास्त होते. जर का हे अर्ली स्टेजमध्ये म्हणजे सुरुवातीच्या स्टेजेसमध्येच आपण त्याचं डायग्नोसिस, त्याचं निदान केलं तर जी भविष्यामध्ये लागणारी जी गुडघा बदलीची जी सर्जरी आहे, ज्याला की आपण नी रिप्लेसमेंट असं म्हणतो, ती सर्जरी आपण अवॉइड करू शकतो. त्या बदल्यात आपण हाय टिबियल ऑस्टिओटॉमी, ज्यामध्ये की आपण गुडघा सरळ करण्याची प्रोसिजर करतो, जी गुडघ्याच्या आतून जाणारी लाईन आहे वेट बेअरिंग ॲक्सिस, ती आपण शिफ्ट करून गुडघ्याच्या बाहेरच्या बाजूला घेऊन जातो, जेणेकरून वजन हे आतल्या बाजूने न जाता गुडघ्याच्या मधोमध किंवा बाहेरच्या बाजूने ज्या ठिकाणचं कार्टिलेज आणि गादी ही नॉर्मल आहे त्या ठिकाणी आपण शिफ्ट करतो. तर या सर्जरीमुळे निश्चितपणे फायदा होतो. पेशंट पूर्वीसारखंच चालू फिरू शकतो, इवन धावू पण शकतो. यामध्ये कुठल्याही प्रकारचे रेस्ट्रिक्शन्स नसतात. पूर्वीप्रमाणे पेशंट मांडी घालून बसू शकतो. पूर्वीप्रमाणे जे अवजड कामे आहेत, शेतीची कामे आहेत ते सुद्धा पूर्णपणे करू शकतो. आणि जे गुडघा आहे तो नॅचरल म्हणजे देवाने दिलेला जो गुडघा आहे ते आपण प्रिझर्व करू शकतो. म्हणजे कुठलाही कट घेतला जात नाही आणि हाडांचा कुठलाही भाग काढून टाकला जात नाही.
गुडघा सरळ केल्यानंतर एक प्लेट आपण त्यामध्ये लावतो, जी की ऑस्टिओटॉमीला प्रोटेक्ट करण्यासाठी असते आणि 6 ते 8 महिन्यानंतर जे ऑस्टिओटॉमी म्हणजे हाडामध्ये केलेली ओपनिंग आहे, यामध्ये नवीन हाड तयार होण्यास सुरुवात होते आणि एकदा का ते हाडाची पूर्ण ग्रोथ किंवा वाढ झाली, त्यानंतर ही प्लेट आपण काढू पण शकतो. तर ही खूप सक्सेसफुल सर्जरी आहे. शक्यतो 40 ते 60 वयोगटामध्ये ज्या लोकांना गुडघ्याच्या आतील बाजूमध्ये खूप जास्त दुखणं आहे, खूप जास्त दिवसांपासून असा त्रास आहे आणि गुडघ्यांमध्ये वळण आहे, म्हणजे बोलेक्सचा त्रास आहे, तर या पेशंट्समध्ये ही सर्जरी रेकमेंडेड असते. ही एक नी प्रिझर्वेशन सर्जरी मानली जाते, ज्यामध्ये की पेशंट्सला आपण रिप्लेसमेंट सर्जरी न देता त्यांचा स्वतःचा जो गुडघा आहे तोच आपण त्या वाचवण्याचा प्रयत्न यामध्ये करतो आणि त्याच गुडघ्याचं जे आयुष्यमान आहे ते वाढवतो. तर तुमच्या आजूबाजूला कुठल्या पेशंटला असा त्रास असेल, ज्यांना आतल्या बाजूला खूप दुखण्याचा त्रास आहे आणि पायामध्ये वळण आहे, तर निश्चितपणे आपण अशा रुग्णांना ही सर्जरी करून फायदा देऊ शकतो. जर का याबद्दल तुम्हाला अजून जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला निश्चितपणे संपर्क करू शकता. आमचे नंबर्स स्क्रीनवरती दिलेले आहेत. आम्ही निश्चितपणे आपणास मदत करू.